हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर काँग्रेस पक्षाचे नेते, महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री आदरणीय विश्वजित कदम साहेब आपलं मनोगत व्यक्त करते, विनंती.
देशाचे ज्येष्ठ नेते, देशाचे माजी केंद्रीय मंत्री, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, आपल्या सर्वांचेच मार्गदर्शक आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, या विभागाचे माजी आमदार आदरणीय महादेव अण्णा बाबर, राज्याचे माजी मंत्री आणि या परिसराचे माजी आमदार आदरणीय बाळासाहेबजी शिवरकर, विधान परिषदेचे माजी आमदार आदरणीय जयदेव अण्णा गायकवाड, आदरणीय जगन्नाथ बापू शेवाळे, आदरणीय प्रकाशजी मस्के साहेब, शहर अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आमचे तरुण तडफदार सहकारी सन्मान्य प्रशांतजी जगताप, पुणे शहराचे माजी महापौर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय अंकुश अण्णा काकडे, इथे उपस्थित असणारे शिवसेनेचे नेते सन्मान्य समीरजी तुपे, जिल्हा प्रमुख शिवसेनेचे आदरणीय विजयजी देशमुख, योगेशजी ससाने, प्रवीणजी तुपे, दिलीपरावजी तुपे, इथं उपस्थित काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, इतरही जे समविचारी पक्षाचे काही पदाधिकारी कार्यकर्ते व्यासपीठावर उपस्थित असतील, कम्युनिस्ट पक्ष असेल, आम आदमी पार्टी असेल, रिपब्लिकन पार्टी असेल, या सर्व पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित असणारे हडपसर आणि या परिसरातील नागरिक, मोठ्या संख्येने उपस्थित असणारे सर्व पक्षातील कार्यकर्ते, पत्रकार बंधू भगिनींनो, येणाऱ्या तेरा तारखेला आपण सर्वजण आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघातील, पुणे लोकसभा मतदारसंघातील, मावळ लोकसभा मतदारसंघातील या अनेक लोकसभा मतदारसंघातील आपल्या लोकसभा मतदारसंघातून लोकप्रतिनिधी म्हणून कुणाला निवडून देऊन पुढील पाच वर्षाकरता आपल्या लोकसभेची सेवा करण्याची संधी द्यायची आहे, हा महत्वपूर्ण निर्णय आपण तेरा तारखेला घेणार आहोत.
शिरूर लोकसभा मतदारसंघावर आणि पुणे लोकसभा मतदारसंघावर संपूर्ण महाराष्ट्राचंच नव्हे तर देशाचं लक्ष लागलेलं आहे. पुणे लोकसभा मतदारसंघावर, कारण पुणे हे महाराष्ट्राची दुसरी राजधानी मानली जाते. देशाच्या सामाजिक, शैक्षणिक, साहित्यिक, क्रीडा क्षेत्रात योगदान देणारं पुणे शहर आणि आपला हा पुणे जिल्हा आणि त्या पुणे जिल्ह्याच्या परिसरातला असणारा हा शिरूर लोकसभा मतदारसंघ हा पुणे लोकसभा आणि बारामती लोकसभेला लागत असल्यामुळे ह्याचं एक आगळं वेगळं महत्व आहे. या लोकसभा मतदारसंघातून पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा आशीर्वाद घेण्याकरता डॉक्टर अमोल कोल्हे हे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या पक्षात निष्ठेने आणि प्रामाणिकपणे राहून आज जनतेची सेवा करण्याकरता पुन्हा एकदा लोकसभा निवडणूक लढवत आहेत. डॉक्टर अमोल कोल्हेंचा परिचय मी काय तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही, परंतु वैद्यकीय क्षेत्रातली पदवी मिळवल्यानंतर केवळ त्यांच्या कलांनी जे काही त्यांनी अभिनय असेल, त्यांच्या चित्रपटसृष्टी असेल, वेगवेगळ्या मालिका असतील आणि खास करून छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांना जे महाराष्ट्राच्या घराघरापर्यंत आणि तेही महाराष्ट्राच्या पलीकडे देशाच्या छत्रपती शिवरायांना मानणाऱ्या विचारधारेच्या जनतेपर्यंत पोहोचण्याचं काम जे डॉक्टर अमोल कोल्हेंनी केलं हे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये लिहिण्यासारखं आहे असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. आज हे डॉक्टर अमोल कोल्हे गेले पाच वर्षापासून सातत्याने एक विचारधारा घेऊन आदरणीय पवार साहेबांचा आदर्श, त्यांचं मार्गदर्शन घेऊन या शिरूर लोकसभा मतदारसंघातून लोकांशी संपर्क ठेवून त्यांचा एक सेवा करण्याचा प्रयत्न करत आहे. डॉक्टर अमोल कोल्हेंचं जी सभागृहातली भाषणे ती आपण सगळ्यांनी पाहिलीत, पण मध्यंतरी जानेवारीच्या महिन्यानंतर ज्या प्रभू रामांचं मंदिर हे अयोध्येमध्ये झालं, तदनंतर त्यांनी ज्या काही भावना सभागृहात लोकसभेमध्ये एका भाषणाच्या आणि कवितेच्या माध्यमातून मांडलेल्या होत्या, या केवळ महाराष्ट्रात आणि हिंदुस्थानात नाही तर जगभरात असणारे जे काही भारतीय लोक स्थायिक आहेत त्या त्यांच्यापर्यंत या भारतीय लोकांच्या भावना त्यांनी मांडल्या आणि पोहोचण्याचा एक प्रयत्न केला. आणि म्हणून एक असं युवा नेतृत्व ज्यांच्या मागे एका ज्येष्ठ नेत्याचा एक त्यांना वरदहस्त आशीर्वाद आहे, ज्या नेतृत्वाने या महाराष्ट्राला आणि देशाला एक वैभवाचे दिवस दाखवले, ज्या नेतृत्वाने सातत्याने पुणे शहर, पुणे ग्रामीण, शिरूर लोकसभा मतदारसंघात या महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणातनं झुकतं माप दिलं विकासाबाबतीत, असे शरदचंद्रजी पवार साहेबांचे कार्यकर्ते म्हणून आणि त्यांच्या पक्षाचे उमेदवार म्हणून ते आज आपल्या सर्वांच्या समोर येत आहेत. देशाची काय परिस्थिती आहे, महाराष्ट्राची काय परिस्थिती, मी आपल्याला सांगण्याची आवश्यकता नाही. परंतु सन दोन हजार चौदा सालापासून ही जे काही केंद्रात भाजपचं सत्ता चुकून दुर्दैवाने आली, ते चौदा ते चोवीस या दहा वर्षामध्ये जर केला असेल, महाराष्ट्रात केला असेल, तर ते आपल्या महाराष्ट्रातल्या देशाच्या लोकांना फसवण्याचं काम केलं. चुकीची स्वप्न दाखवली, पंधरा लाख खात्यावर दिला देऊ ह्यापासून ते दोन कोटी दरवर्षी तरुण पिढीला रोजगार उपलब्ध करून देऊ, या अशा अनेक गोष्टी सांगितल्या. त्याच्या उलट जीएसटी असेल, नोटबंदी असेल, या सगळ्या प्रकारे या देशातल्या सर्वसामान्य लोकांना त्रास कसा होईल हे त्यांनी जाणीवपूर्वक पाहिलं. आज आमचे नेते आदरणीय राहुलजी गांधी सातत्याने सांगत असतात की देशातल्या मोजक्या तीन टक्के लोकांकडे आज देशाची जवळजवळ सत्तर टक्के संपत्ती आहे. ही तीन टक्के मोजक्या लोकांकडे ही संपत्ती केवळ दहा वर्षामध्ये कशी काय आली, त्यांच्या संपत्तीमध्ये वाढ सातत्याने कशी काय होते? आणि म्हणून आमच्या नेत्यांनी आदरणीय राहुलजी गांधींनी सांगितलं की पुन्हा एकदा काँग्रेस पक्षाच्या विचारधारावर, इंडिया अलायन्सवर आपण विश्वास ठेवा आणि ही जी तीन टक्केच्या संपत्ती असणारे जे काही अब्जाधीश आहेत त्यांचा पैसा हा देशातल्या सर्वसामान्य लोकांना आणि गोरगरिबांना दिला जाईल, हे वचन आदरणीय राहुलजी गांधींनी या देशातल्या नागरिकांना दिले. आणि म्हणून आपल्या सर्वांना मला विनंती करायची, एकीकडे महागाईने आपण त्रासवलेलो आहे आणि दुसरीकडे जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये आज जाणीवपूर्वक विष पेरण्याचं काम सुद्धा सत्ताधारी पक्ष करतायत. काल परवाची गोष्ट बघा, कर्नाटकातले भाजपचे एक लोकसभेचे उमेदवार, जे उमेदवार ज्यांनी महिलांवर अत्याचार केला, जे सिद्ध झालं नाही की ह्यांनी एक दोनशे तीनशे महिलांवर अत्याचार केला, असा एक त्यांचा लोकसभेचा भाजपचा उमेदवार आज देशाच्या पंतप्रधानाबरोबर कुठेतरी स्टेजवर जातो, हे सुद्धा किती दुर्दैवी बाब आहे. युपी मध्ये एक जे केंद्रीय मंत्री होते, ज्यांच्या चिरंजीवानी युपी मधल्या शेतकरी पायी चालत असताना त्यांना त्यांच्या गाडीतनं चिरडून टाकलं, अशा सुद्धा केंद्रीय मंत्र्याला पुन्हा एकदा त्यांनी लोकसभेची उमेदवारी दिलेली. आणि म्हणून या देशामधल्या आज सर्वसामान्य लोकांची कसली काळजी या भाजप सरकारला नाही. महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी सन दोन हजार एकोणीसला सुद्धा लोकशाही पद्धतीने महाविकास आघाडीचं सरकार झालं, ते सरकार बनल्यानंतर काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना पक्ष, शिवसेनेचे नेते ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली हा पक्ष सरकार काम करत होतं. त्या दुर्दैवाने हा कोरोनाचा प्रादुर्भाव आपल्यात आला, पण कोरोनाच्या काळामध्ये या लोकशाही आघाडी सरकारने आणि आदरणीय उद्धव साहेबांनी जाणीवपूर्वक फक्त लोकांच्या प्राणाचं संरक्षण आणि आरोग्य सेवेवर भार दिला, हे सुद्धा भाजपच्या लोकांना बघवलं नाही. म्हणून पहिलं शिवसेना पक्ष फोडला आणि नंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं फोडण्याचं पाप त्यांनी केलं. आज शिवसेना पक्ष म्हणून या महाराष्ट्रात नव्हे देशात एक वेगळी ओळख आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी ह्या पक्षाची निर्मिती ही मराठी माणसांच्या अस्मितेसाठी केली. मुंबईमध्ये स्थायिक असणाऱ्या काम करणाऱ्या गिरणी कामगारांच्या लोकांसाठी केली होती, कामगार चळवळीतनं केली होती. आज तो मराठी माणसाचा आज पक्ष, आज ज्यांनी कोणी तो बळकवला ती मंडळी आज गुजरातच्या समोर झुकतायत, ही फार मोठी दुर्दैवानी बाब आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातले उद्योग गुजरातकडे चालले. आज मुंबई कुठनं तरी तोडण्याचा एक कट कारस्थान महाराष्ट्रातलं आहे, आम्हाला दुर्दैवानी पाहायला मिळतं. अनेक गोष्टींवर बोलण्यासारखं आहे, उल्लेख करण्यासारखं आहे, पण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं मार्गदर्शन आपल्या सर्वांना ऐकायचं आहे. आणि म्हणून मी जास्त बोलणार नाही, मला एवढंच सांगायचं आहे की देशामध्ये आज लोकशाही धोक्यात आहे. हुकुमशाहीच्या दिशेने आपला देश आज सत्ताधारी भाजप पक्ष जाणीवपूर्वक नेत आहे. हुकुमशाही आपल्याला पासून आपल्याला वाचवायचा असेल, आपला देश लोकशाही टिकवायची असेल तर आपल्याला काँग्रेस पक्ष, इंडिया अलायन्स आणि महाविकास आघाडी शिवाय पर्याय नाही. आज शरदचंद्रजी पवार साहेब या वयामध्ये त्यांचं उल्लेख असा केला तर त्यांना आवडत नाही, कारण ते आमच्यासारख्या तरुण पिढीला सुद्धा लाजवतील, एवढं दिवस रात्र काम करतायत, महाराष्ट्र पिंजरून काढतायत. ते फक्त काही व्यक्तिगत नाही तर महाराष्ट्राच्या जनतेसाठी, महाराष्ट्राच्या लोकांच्या संरक्षणासाठी दिवस रात्र फिरतायत, हे तुम्ही आम्ही विसरून चालणार नाही. आणि म्हणून या निवडणूक ही देशाला सन एकोणीसशे सत्तेचाळीस साली जसं या ठिकाणी स्वातंत्र्याची लढाई झाली तशी ही स्वातंत्र्याची लढाई आहे आपण असं मानलं चाललं पाहिजे. आणि म्हणून ज्या ब्रिटिशांनी देशावर हुकुमशाही केली शंभर दीडशे वर्ष, त्या ब्रिटिशांना जर आपल्या देशातले नागरिक उठून या ठिकाणी पेटून उठून जर हाकलून देत असतील तर ही भाजप काय चीज आहे हा विचार तुम्ही सगळ्यांनी आपण केला पाहिजे. आणि म्हणून या निवडणुकीत काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पेटून उठलं पाहिजे. येणाऱ्या तेरा तारखेला एक इतिहास या पुणे जिल्ह्यातनं आणि आपल्या लोकसभा मतदारसंघातनं घडवला पाहिजे की आम्ही महाविकास आघाडी इंडिया अलायन्स सोबत राहू, लोकशाही टिकू आणि जे संविधान हे भारतरत्न बा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं, लोकशाहीसाठी लिहिलं, ते संविधान बदलण्याचं जे कट कारस्थान सत्ताधारी पक्ष करतंय, जसं पूर्वीच्या काळी पंडित नेहरू लोकशाही टिकवत होते आणि सरदार वल्लभभाई पटेल यांना फौलादी पुरुष म्हणून पाहिलं जात होतं, तसं संविधान टिकवण्यासाठी आज भारतामध्ये कोण जर फौलादी पुरुष असेल तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आहेत, हा आपण लक्षात ठेवून या ठिकाणी आज काम करायला पाहिजे. आणि म्हणून येणारी तेरा तारीख कुठल्या आमिषाला बळी पडू नका. ही येतील, काही बोलतील, काही वाटेल ते देतील, परंतु आता लोकशाही जगवायची, टिकवायची या हेतून येणाऱ्या तेरा तारखेला मतदान करा. मशाल आपलं हे चिन्ह आहे.
तुतारी ही आपलं चिन्ह आहे, हाताचा पंजा हा आपलं चिन्ह आहे. या तिन्ही पंजांमध्ये, या तिन्ही चिन्हांच्या समोर बटन दाबून आपण अमोल कोल्हे आणि आमचे सर्व उमेदवार विजयी करा, एवढीच विनंती करू इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तत्पूर्वी हडपसर शिवसेनेच्या वतीने माननीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांचा सन्मान होत आहे. ते दत्ताजी खवले आणि अनिकेत सकपाळ आणि त्यांचे सर्व सहकारी आपल्याला विजय भाऊ देशमुख आणि त्यांचे सर्व सहकारी विनंती, आपण देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांचा सन्मान करावा.